नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभाग जे जिल्हा परिषद आहे त्याच्या जी पदे आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत. तर ती टोटल पदे आहेत दहा हजार सहाशे बत्तीस. तर त्यातील आता कायमस्वरूपीची पदे एक आहेत आणि अस्थायी पदे आहेत, तर त्याबद्दल सुद्धा हे डिटेल व्हिडिओ असणार आहे. तर कोणत्या कोणत्या विभागामध्ये जसं की प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य कर्मचारी आणि जे इतर पदे आहेत हेल्थ रिलेटेड, तर त्याबद्दलची ही पदभरती असणार आहे. तर त्यामध्ये किती रिक्त पदे आहेत त्याबद्दलचा आपण अपडेट बघणार आहोत. तसेच जे वैद्यकीय अधिकारी एक हजार चारशे चाळीस पदांचे ॲडव्हर्टाइजमेंट आहे, ज्यांना एम बी बी एस ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे, प्लस त्यांनी एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया ॲड केलेला नाही आहे, तर त्याबद्दलचं सुद्धा डिटेल व्हिडिओ तुम्हाला जे आपले लिंक आहे तसंच इन्फ इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचे जे व्हिडिओज आहेत त्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर ती सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट जर तुम्ही बघितली नसेल आणि तुमचं तर त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन बसत असेल तर तो फॉर्मसुद्धा आवर्जून भरा. त्याबद्दल सुद्धा डिटेल आता पुढे जे आहे मंत्रालयीन विभागाअंतर्गत त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. पण जेवढा अपडेट आलेला आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर आता जो आरोग्य विभागाचा व्हिडिओ आहे तर त्याबद्दल आपण बघूया की किती पदे आहेत आणि कशा प्रकारे पदभरती होणार आहे. तर जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करताय, जसं की आता आरोग्य विभागाच्या येत आहेत, तसेच इतर येत आहेत केमिकल असिस्टंट वगैरे इतर ज्या एक्झाम्स आहेत, तसेच नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, तर यांसाठी जो सिलेबस आहे तो एकत्र ऑल इन वन डिझाईन केलेला आहे, जो रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो जी केचा पार्ट आहे तो कव्हर करून घेतला जाणार आहे. प्लस तुम्हाला ज्या नोट्स आहेत त्या पी डी एफ स्वरूपामध्ये इथे अवेलेबल होणार आहेत. आणि यासाठी जो वॉच टाईम असणार आहे तो सर्वात इम्पॉर्टंट आहे, तो अनलिमिटेड असणार आहे. म्हणजे अनलिमिटेड वॉच टाईम वन इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये मल्टिपल रिव्हिजन्स देऊन टेस्टद्वारे तुम्ही तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकणार आहात. तर याबद्दलच ही बॅच असणार आहे. तर इथे तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two. आणि जे ॲप आहे ते इन्स्टॉल करायचं आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं. तर यासाठीची फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. आणि सपोज तुम्हाला बॅचपेक्षा जर तुम्हाला फक्त टेस्ट फाइंड आउट करायचा आहे, स्कोअर काढायचा आहे तुमचा, की तुमचा अभ्यास झालेला आहे असं तुम्हाला वाटतंय, तर त्यासाठी टेस्टसुद्धा अवेलेबल आहे. तर टेस्टबद्दल सुद्धा आपण पुढे बघूया. तर सार्वजनिक आरोग्य विभाग त्या अंतर्गत ज्या पदभरती आहेत तर इथे बघा, जिल्हा परिषदेतील एकूण आरोग्य पर्यवेक्षक पाचशे एकसष्ट आणि जे उर्वरित आहेत दहा हजार एकाहत्तर अशी जी टोटल पदभरती असणार आहे दहा हजार सहाशे बत्तीस पदांसाठी ही पदभरती मंजूर करण्यात आलेली आहे. तर आता ही आरोग्य विभागाची जी पदभरती आहे तर या या ज्या पोस्ट आहेत त्यांची मी आता जी सांगणार आहे त्या पोस्ट एक दोन तीन पाच अशा टोटल चार पोस्ट आहेत आरोग्य कर्मचारी. त्याच्यानंतर जी आहे बघा एक आरोग्य पर्यवेक्षक, दोन प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य जे आहेत पंचवीस टक्के वीस आणि आरोग्य कर्मचारी असे जे पोस्ट आहेत त्यासाठी ही पदभरती असणार आहे. त्या रिलेटेड आता तेवढी जी पदं आहेत त्यामध्ये दहा हजार सहाशे बत्तीस वॅकंट आहेत. त्यानंतर वैद्यकीय कर्मचारी जे अधिकारी क्लास वनचे येतात त्या एक हजार चारशे चाळीस आहेत, तर ती पदे वेगळी ॲड आहेत. तर ही जी हेल्थ डिपार्टमेंटची जी ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहे ती सगळ्यात मोठी ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता हे जिल्हानिहाय आहेत, तर तेहतीस जिल्ह्याच्या संवर्गाअंतर्गत ही पदभरती होणार आहे. तर त्याची बघा मंजूर पदे जी आहेत, आरोग्य पर्यवेक्षक तर त्याच्यासाठी जे टोटल पदं मंजूर आहेत पाचशे एकसष्ट पदे मंजूर आहेत आणि जे कायम पदे आहेत ती आहेत चारशे अठ्ठेचाळीस आणि जे अस्थायी पदे आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे ते एकशे तेरा पदे आहेत. मग कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे त्यानंतर जेव्हा आपली पदभरती येते तेव्हा त्यांना त्यांचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्यातून त्यांना शिफ्ट केलं जातं, मग ती अस्थायी पदे असतात. परंतु आता आपण ती जरी नाही पकडली सपोज तरी चारशे अठ्ठेचाळीस पदांसाठी ही पदभरती आहेच आहे. तर त्यामधल्या ह्या सीट्स आहेत काही त्याच्यातले वॅकंट होतात आणि त्याद्वारे ही पदभरती केली जाते. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ ज्यांचं कोणाचं केमिस्ट्री असणार आहे, एम एस सी आहे किंवा मायक्रोबायोलॉजी आहे, तसेच जर डी एम एल टी झाला असेल तर वेल अँड गुड, तर असे सर्व स्टुडंट्स हे प्रयोगशाळा तंत्रज्ञ हा फॉर्म भरू शकणार आहेत. तर लास्ट टाइमपर्यंत प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी जे बी एस सी केमिस्ट्री होतं किंवा एम एस सी झालेलं होते, मायक्रोबायोलॉजी होतं, फूड टेक्नॉलॉजी होतं, तर असे सर्व स्टुडंट्स अप्ली अप्लाय करू शकत होते. परंतु आता त्यांनी प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी जर सपोज अजून त्यांनी इलिजिबिलिटी क्रायटेरिया ॲड केलेला नाहीये तर त्यामध्ये जर त्यांनी डी एम एल टी केलं तर डी एम एल टीचे स्टुडंट भरू शकणार आहेत. पण जर ॲज युज्युअल लास्ट टाइमसारखं त्यांनी केलं तर मग त्याच्यामध्ये B S C M S C जे केमिस्ट्री बायोकेमिस्ट्री ज्यांचं झालेलं आहे ते सर्व, ज्यांचं सायन्स फॅकल्टी आहे असे स्टुडंट प्रयोगशाळा तंत्रज्ञाचा फॉर्म भरू शकणार आहेत. तर यासाठी जी टोटल पदे असणार आहेत तेहतीस संवर्गाअंतर्गत आता आपण बोलतोय, तर ती तीनशे पंचेचाळीस पदे असणार आहेत जी मंजूर पदे आहेत आणि जी कायमस्वरूपीची आहेत ती दोनशे अठ्ठ्याहत्तर पदे आहेत आणि यातील जे अस्थायी पदे आहेत ती सदुसष्ट आहेत. मग ओव्हरऑल तीनशे पंचेचाळीस पदे इथे मंजूर करण्यात आलेली आहेत. त्यानंतर जे आरोग्य सहाय्यक आहे त्यासाठीची जी पदे मंजूर आहेत ती दोन हजार आठशे शहात्तर टोटल पदे मंजूर आहेत, प्लस जी कायमस्वरूपीची आहे ती दोन हजार तीनशे दोन. तर आपण एक कमी व्हॅल्यू जरी पकडलं तरी हा तुम्हाला अडीच हजारापर्यंत आरोग्य सहाय्यक या पदांसाठी पदभरती बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुमचा जो अभ्यास आहे तो पण तेवढा स्ट्रॉंगली तुम्हाला करायचा आहे. जे जी एसचा पार्ट आहे, त्यानंतर जो लँग्वेजचा सब्जेक्ट आहे ते तुम्हाला व्यवस्थित करायचे आहे. तसेच जो टी सी एसचा कॉन्ट्रॅक्ट आहे आता तो संपत येत आहे, त्यामुळे ज्या एक्झाम्स आहेत त्या पण एम पी एस सीकडे आता वर्ग होत आहेत, तर त्याद्वारे अभ्यास आपला चालू ठेवायचा आहे. त्यानंतर आहे आरोग्य कर्मचारी, यासाठी टोटल जी मंजूर पदे आहेत ती सहा हजार सहा हजार आठशे पन्नास आहेत आणि कायमस्वरूपी जी पदे आहेत तेहतीस संवर्गाअंतर्गतची ती आहेत पाच हजार चारशे अठ्ठ्याहत्तर आणि जी अस्थायी पदे आहेत ती एक हजार तीनशे बहात्तर पदे आहेत. म्हणजे एक सहा हजारापर्यंत हे आरोग्य कर्मचारी या पदांसाठी पदभरती आहे. तर इतके पद ही वॅकंट आहेत आणि जे टोटल मंजूर पदे आहेत तो बघा इथे आकडा, सपोज जर तुम्हाला ब्लर दिसत असेल, हे बघा दहा हजार सहाशे बत्तीस ही मंजूर पदे आहेत. कायमस्वरूपीची जी आहे ती आठ हजार पाचशे सहा आहेत आणि जी अस्थायी आहे ती दोन हजार एकशे सव्वीस आहे. तर ही जी पदभरती असणार आहे ती खूप मोठी पदभरती येणार आहे, त्यामुळे त्यासाठी जो अभ्यास आहे तो पण आपल्याला तेवढा स्ट्रॉंगली करायचा आहे. सर्व जो जी एसचा पार्ट आहे तो कव्हर करायचा आहे, मल्टिपल टेस्ट द्यायचा आहे. तर टेस्ट रिलेटेड सुद्धा तुम्हाला इतर जे रेफरन्सेस आहेत इन्फिनिटीचे तर आहेतच, प्लस तुम्हाला तुमचा अभ्यास स्ट्रॉंग करायचा आहे त्यासाठी जे जे सोर्सेस आहेत ते यूट्यूब प्लसद्वारे आम्ही तुमच्याशी कनेक्ट करतच आहोत, प्लस इतर सुद्धा आहेत, तर त्याद्वारे तुम्ही करू शकता. जी बॅच आहे टेस्टसाठी सुद्धा अवेलेबल आहे, प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा आहे. तर तो असं कंपल्शन डिसिजन नाही आहे, पण जे ज्या प्रकारे पदभरती येते आणि एकाच एक्झाम्समध्ये तुमचं कव्हर होत आहे. प्लस आता हे बघा की ही जी प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे तर मोस्ट ऑफ स्टुडंट्स याला एलिजिबल असतात, पण आता यांचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे त्यावर ते वॅरी करत आहे. तसंच वैद्यकीय अधिकारीचे सुद्धा त्यांनी आता एम बी बी एस दिलंय, तर त्यांनी जे एक्सपिरियन्सचा जो क्रायटेरिया आहे तो त्याच्यामध्ये मेन्शन केलेला नाहीये. त्यामुळे असे खूप सारे विद्यार्थी आहेत ज्यांचं एम बी बी एस पूर्ण झालेलं आहे किंवा एम डी झाले, तर असे विद्यार्थी वैद्यकीय अधिकारी बनू शकणार आहेत. तर हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काम करणं खूप लोकांचं ड्रीम असतं, काहींना हेल्थ डिपार्टमेंट हे खूप आवडत असतं, तर मग त्यासाठी तुमचं नाव नक्कीच लिस्टमध्ये येईल, त्यासाठी अभ्यासाला कंटिन्यू करा. आणि जर याबद्दल काही डाऊट असेल किंवा लेक्चर्सबद्दल काही या डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईकसुद्धा करा. Thank you.